रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय दुसरा ओवी क्रमांक 137 पासून पाहूया. भगवंत अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, तू देहाचा अभिमान धरून आणि शरीरावर दृष्टी ठेवून मी मारणारा आणि कौरव मरणारे असे तू म्हणत आहे. पण अर्जुना, त्यातील तत्वार्थ तुला कळत नाही. योग्य विचार करशील तर तू मारणाराही नाही आणि हे मरणारेही नाही. ज्याप्रमाणे स्वप्नातील गोष्टी ह्या स्वप्नातच खऱ्या भासतात, परंतु जागे झाल्यावर पाहिले तर काहीही नसते, त्याप्रमाणे हे सर्व माईक असून तू व्यर्थ भ्रमात पडला आहे. अरे, माणसाच्या सावलीवर शस्त्रप्रहार केला तर तो जसा त्याच्या अंगात खुपत नाही किंवा पाण्याने भरलेले भांडे पालथे केल्यावर त्यातील सूर्यबिंब नाहीसे होते, परंतु त्याच्याबरोबर जो खरा सूर्य आहे तो नष्ट होत नाही. अथवा बांधलेल्या घरात आकाश त्या घराच्या आकृतीचे दिसते, पण ते घर मोडल्यावर ज्याप्रमाणे त्याचे मूळ स्वरूप हे शिल्लक राहते, त्याचप्रमाणे शरीर नाश पावले तरी आत्म्याचा कधीही नाश होत नाही. म्हणून बाबा रे, तू जन्म मरणाचा नुसता भ्रम आत्म्यावर आरोपू नको. मनुष्य ज्याप्रमाणे जुने झालेले वस्त्र टाकून नवीन धारण करतो, त्याचप्रमाणे हा आत्मा एक देह टाकून दुसऱ्या देहाचा स्वीकार करतो. हा आत्मा जन्म मरण रहित असून नित्य स्वतः सिद्ध आहे. तो उपाधिरहित असून शुद्ध आहे. म्हणून याचा शस्त्रादिकांनी घात होत नाही. हा अग्नीपासून जळण्याचा संभव नाही. तसेच वायू याला शुष्क करू शकत नाही. म्हणून अर्जुना, हा नित्य क्रियारहित शाश्वत असून सर्व ठिकाणी सदा स्वयंप्रकाश आणि परिपूर्ण आहे. हा तर्कशास्त्राच्या दृष्टीने दिसत नाही. ध्यानाला याच्या भेटीची उत्कंठा लागलेली असते. अर्जुना, हा मनास नेहमी दुर्लभ, साधनाने प्राप्त न होणारा, अनंत व जीव मात्रात श्रेष्ठ आहे. हा निर्गुण, अनादी, विकाररहित, निराकार आणि वस्तू मात्रांच्या स्वरूपात व्याप्त आहे. अर्जुना, या आत्म्याला हे असे जाणावे, त्याला सर्वाभूती पहावे, म्हणजे मग ते सर्व दुःख आपोआप नाहीसे होते. अथवा अर्जुना, आत्मा अविनाशी आहे असे न जाणता तो नाशवंत आहे असे जरी तू मानलेस तरी देखील तुला दुःख करण्याचे कारण नाही. कारण गंगेच्या पाण्याचा प्रवाह ज्याप्रमाणे अविच्छिन्न असतो, त्याचप्रमाणे उत्पत्ती, स्थिती आणि लय ह्या तिन्ही अवस्थेत आत्मा मात्र अखंड आणि नित्य असतो. ते गंगेचे पाणी उगमाच्या ठिकाणी अखंड असते, पुढे ते सागराला जाऊन मिळते आणि जात असताना मध्ये वाहत्या प्रवाहातही ते अखंडच पाणी दिसते. त्याचप्रमाणे प्राणी मात्रास उत्पत्ती, स्थिती, लय ही तीनही नेहमी सारखी आहे. त्यांचा प्रवाह हा अखंड आहे असे समज. म्हणून तू यातील कोणाकरताच दुःख करू नकोस, कारण स्वभावताच हा अनादिसिद्ध सृष्टीक्रम आहे.
हे तुला मनाला जर पटत नसेल तर प्राणी मात्र जन्म मरणाच्या अधीन आहेत असे पाहून यातील कोणाविषयी तुला दुःख करण्याचे कारण नाही. हे जन्म आणि मृत्यू अटळ आहेत असे तू समज. जन्मास आले ते नाश पावणार आणि नाश पावले ते पुन्हा जन्मास येणार. ही जन्म मरण परंपरा रहाट गाडग्याप्रमाणे सतत चालू आहे. अथवा सूर्याचे उदयास्त ज्याप्रमाणे निरंतर होत असतात त्याप्रमाणे या जगात जन्म मरण हे अनिवार्य आहे. महाप्रलयकाली या त्रैलोक्याचा संहार होतो, म्हणूनच आदी आणि अंत हे अपरिहार्य आहे. अर्जुना, तू जरी आत्म्याला अंतवंत मानत असलास तरी खेद का करतोस आणि समजून उमजून वेडात का शिरतोस? पार्था, एक गोष्ट तुला सांगतो, पुष्कळ प्रकाराने जरी विचार केला तरी तुला दुःख करायचे काहीच कारण नाही. हे सर्व प्राणी उत्पत्तीपूर्वी आकार रहित असतात, जन्मधारण केल्यावर आकाराला येतात, ते जेथे लय पावतात तेथेही ते निसंशय दुसऱ्या स्थितीत जात नाही, तर ते आपल्या पूर्व म्हणजे अव्यक्त स्थितीला प्राप्त होतात. आणि उत्पत्ती व नाश यांच्या मध्यावस्थेत जे साकार वस्तू जात दिसते ते निद्रिताला जसे स्वप्न ज्याप्रमाणे मायेच्या योगाने ब्रह्मस्वरूपावर भासतात किंवा वाऱ्याने हलवलेले पाणी जसे लाटांच्या आकाराने भासते किंवा सुवर्णाच्या ठिकाणी अलंकाराचा आकार व्यक्त होतो, त्याचप्रमाणे हे सर्व साकार जग मायेने उत्पन्न झालेले आहे असे समज. जे मुळातच नाही त्याबद्दल तू का रडतोस? अक्षय्य असे जे एक ब्रह्म त्याकडे तू लक्ष दे. ज्या ब्रह्माची आवड उत्पन्न होताच संतांना विषय सोडून जातात, ज्या ब्रह्मासाठी वैराग्य संपन्न वनवासी होतात आणि ज्या ब्रह्माकडे दृष्टी ठेवून श्रेष्ठ मुनी ब्रह्मचर्यादी व्रते आणि तप आचरतात, अंतकरणामध्ये स्थिर झालेले साधन ब्रह्माला पाहताना सर्व प्रकारचा संसार विसरतात, त्याचे गुणानुवाद गाताना कित्येकांच्या मनात उपरती उत्पन्न होऊन शेवटी त्याच्या ठिकाणी अखंडित नित्य निमग्न होतात. कोणी त्याचे स्वरूप ऐकून शांत होतात, देहाभिमानापासून निवृत्त होतात आणि कोणी अनुभवाने तद्रूप होतात. ज्याप्रमाणे नद्यांचे सर्व ओघ समुद्रास मिळतात त्याप्रमाणे समुद्रात जागा नाही म्हणून मागे परतत नाही, त्याप्रमाणे या थोर योग्यांच्या बुद्धी ब्रह्म साक्षात्काराबरोबर तद्रूप होऊन जातात. अशा रीतीने विचार करून तद्रूप झालेले पुरुष पुन्हा संसारात येत नाही. अर्जुना, जे सर्वत्र सर्व देहात व्यापलेले आहे, ज्यात घात करायचे असे ठरवले तरी होत नाही असे एक चैतन्य जगद्रूप आहे असे तू पहा. या चैतन्याच्या स्वभावाने हे सर्व उत्पन्न होऊन नाश पावते, तर मग तू यातील कशाविषयी दुःख करतोस सांग बरे.